श्री गणेशाय नमः. Shri Swami Samarth. आपली japmala ही किंवा asan कधीच दुसऱ्यास वापरण्यास देऊ नये, कारण त्यात आपल्या सेवेचे सात्विक लहरीचे बंधन आलेले असते. ते दुसऱ्यास दिल्यास त्याला ते फळ मिळते व साधने त्या आपल्या आसनावर आपल्याला आळस येतो. म्हणजे जेव्हा आपण त्या आसनावर बसतो तेव्हा आपल्याला पूजा करताना आळस येतो. देवाला नेहमी करंगळी शेजारील बोटाने गंध का लावावे? हाताची पाची बोटे ही त्या त्या तत्वाशी निगडीत आहेत. अंगठा आत्मा, तर्जनी पितर, मध्यमा स्वतः, अनामिका देव, करंगळी ऋषी. म्हणूनच देवबोटाने देवाला गंध लावावे. समईत नेहमी एक, तीन, पाच, सात अशा विषमवाती का असाव्यात, सम का असू नयेत? तर विषमवाती हे विषमतत्व हे तम आहे, त्यामुळे आपल्याकडं येणारे ते विषम उसळते व सात्विक लहरी प्रस्थापित करते. म्हणून म्हणून आपण विषमवाती लावाव्यात, सम लावू नयेत. अंगावर फाटलेला कपडा कधीही का शिवू नये? तर पितरांना दोष लागतो, परंतु आपल्यालाही लागतो. म्हणून आपण अंगावर फाटलेला कपडा कधीही शिवू नये. उंबरठ्यावर बसून का शिंकू नये? हा मुळात बसण्यासाठी नाही, तिथे सर्व तीर्थे बसतात, तिथे घराची सात्विक ऊर्जा स्तंभित असते. शिंकेने तिला व्यास येतो, त्यामुळे अपुशक अपशकून घडतो. म्हणून घडल्यास पाणी शिंपडावे. पूर्वी लोक जी आजी आजोबा असायची ती उंबऱ्यावर बसल्यास खाली उतरून बसा असे म्हणायचे आणि जर शिंकलो वगैरे तर पाणी शिंपडायचे. कोणाकोणाच्या शिंपडलं आहे नक्की कमेंटमध्ये कमेंट करून सांगा. तर झोपलेल्या माणसाला किंवा माणसास का ओलांडून जाऊ नये? झोपलेला शव असतो म्हणजे शिव असतो, म्हणून आपण झोपलेल्या माणसांना ओलांडून जायचं नाही. मांजरांना प्रेत ओलांडून का देऊ नये? तर प्रेत हे प्रेतच राहते, म्हणजे पिशाच्च योनीत जाते, त्याला मोक्षप्राप्ती होत नाही म्हणून. रात्रीच्या वेळी मीठ किंवा उडीद का आणू नयेत किंवा दुसऱ्यास का देऊ नयेत? यामध्ये करणी तत्व आहे, आकर्षण क्रिया पटकन होते व बळीतत्व आहे म्हणून. तर खरंच या गोष्टी रात्रीच्या वेळी आणू नयेत किंवा रात्री कोणालाही देऊ नयेत, कारण सायंकाळी आपण जेव्हा या गोष्टी आणतो त्यांना आकर्षण क्रिया ही फार मोठ्या प्रमाणामध्ये जास्त प्रमाणात असते आणि त्यामुळे या गोष्टी आणू नयेत. सायंकाळी केर का काढू नये? तर लक्ष्मीला आवडत नाही आणि लक्ष्मी हळूहळू नष्ट होते आणि निघून जाते. तर अलक्ष्मीला आवडते उशिरा केर काढलेलं, घरामध्ये कचरा असलेलं हे अलक्ष्मीला आवडतं. तर म्हणून आपण लक्ष्मीला आवडेल असंच काम करावं. त्यामुळे सहाच्या अगोदरच आपल्याला केर काढून घ्यायचं आहे. संध्याकाळच्या रस्त्यात प्रेत दिसल्यास नेहमी नमस्कार का करावा? शव म्हणजेच शिव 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 असं म्हणून नमस्कार करून पुढे आपण जाऊ शकतो. तर कुणाच्या घरातून परत निघताना जातो असे न म्हणता येतो असे का म्हणावे? येणे घडते, नाही तर कायमचे जाणे होते. म्हणून आपण कुणाच्याही घरातून परतत असताना येतो असे म्हणावे. एका हाताने देवाला नमस्कार का करू नये? तर दश इंद्रियांचा नमस्कार महत्त्वाचा असतो, पंचतत्वांचा नाही. देवासमोर लावलेल्या समईची ज्योत केव्हाही दक्षिणेकडे का असू नये? ती यमाची मृत्यूची दिशा आहे. यमाची पूजा केली जात नाही. फक्त दिवाळीत यमद्वितीयेला यमाची पूजन केले जाते, तेव्हा दक्षिणेला दिवा लावला जातो. स्त्रियांनी केव्हाही तुळस का तोडू नये? तर ही सौभाग्य प्रदान करणारी देणारी आहे, म्हणून स्त्रियांनी तुळस कधीही तोडू नये. देवदेवतांना वंदन करताना डोक्यावरील टोपी का काढावी? ब्रह्मदेवानी किंवा ब्रह्मदेवाची निर्गुण ईश्वरी ऊर्जा उत्पन्न होते व ती ग्रहण करण्यासाठी टोपी काढावी. शिवपिंडीला अर्धीच प्रदक्षिणा का घालावी? शिवसूत्र आहे. महादेवाचे रुद्रगण, पितृगण लिंगाच्या टोकाला तीर्थप्रसादासाठी बसलेले असतात. त्यांना प्रदक्षिणा होईल म्हणून आपण शिवपिंडीला अर्धीच प्रदक्षिणा घालतो. शिवाय गायत्री मंत्र आसनावर बसूनच का जपावा? यामागचं कारण आहे, रस्त्यातून जाता येता किंवा गाडीतून येता जाता झोपून असा हा मंत्र काही जण म्हणत असतात. तर या मन ज्या मंत्रांना बीज असते ते मंत्र सोहळ्यातच म्हणजे आसनावर बसूनच करायचे असतात, कारण त्यांना एकाग्रचित्ताची महत्त्वाची आवश्यकता असते. इतर ठिकाणी एकाग्रता साधता येत नाही व शरीर दोष येतो.
अंतर्मुक्तता साधत नाही. त्यामुळे मंत्रजपाचे फळ आपल्याला मिळत नाही. म्हणून आपण एकाग्र चित्तासाठी आसनावर बसूनच आपण गायत्री मंत्र म्हणावा. निरंजन तूप व तेल कधीही एकत्र निरंजनात म्हणजे एकत्र तूप आणि तेल कधीही घालू नये. हे सत्व आणि तत्व निर्गुण आहे व तेल हे रजतत्व सगुण आहे, म्हणून हे दोन्ही एकत्र करता येत नाही. नाहीतर तमतत्व वाढेल, राक्षसी संकटे येतील. म्हणून आपण तेल आणि तूप हे एकत्र करायचं नाही. देवदेवतांच्या मूर्तीची व फोटोची तोंडे कधीही दक्षिणेकडे किंवा एकमेकांसमोर का करू नयेत? तर त्यांच्या तेजाच्या लहरी स्पंदने आपल्याकडे समोर येत फेकली जातात, त्यामुळे शत्रुत्वाचा दोष येतो. म्हणून विष्णूंच्या मस्तकावर जी आपण वाहिलेली फुलं मनुष्याने आपल्याला म्हणजे मस्तकावर ठेवू नयेत, ती फुलं आपल्या मस्तकावर ठेवायची नाही आहेत कधी. फुले ही देवतांची पवित्र आहेत आणि विष्णुतत्व व चैतन्य त्या फुलामध्ये येते, ते शक्तिस्वरूप होते व ही शक्ती आपणास सहन होत नाही. म्हणून असं देवांच्यावरती वाहिलेली फुलं ही आपल्या डोक्यावर कधीही घ्यायची नाही चुकूनसुद्धा. लहान मुलं खेळता खेळता वगैरे टाकतात, तर तसं घडू न द्यायचं आहे आपल्याला. तर आपला हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर नक्की लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. बेल आयकॉन घंटी प्रेस करायला विसरू नका, म्हणजे प्रत्येक व्हिडिओ तुमच्यापर्यंत पोहोचेल. तुम्ही आपला व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिला त्याबद्दल तुमचे मनापासून आभार. नमस्कार. Shri Swami Samarth.